नमस्कार, मी सुचिता ज्ञानेश्वर जाधव. आम्ही गेल्या 2 वर्षापासून आष्टी येथे राहतो आणि या मार्केटमध्ये आम्ही खरेदी करण्यासाठी येतो आणि दुसऱ्याच वर्षी आम्हाला हा मान मिळाला आहे, त्याबद्दल सरांचे आभार मानते. आणि इथे फक्त पैठणी पुरताच नाही तर प्रत्येक वस्तूसाठी आपण खरेदी करावी. प्रत्येक वस्तूमध्ये खूप क्वालिटी, वेगवेगळ्या विविधता आहेत वस्तूंमध्ये आणि प्राईस पण आपल्याला आपल्या कमी मिळते. आपल्याला प्रत्येक वस्तू या सुपर मार्केटमध्ये मिळत असते. खूप खूप धन्यवाद सरांचा पैठणी मिळाल्याबद्दल. नुसतं पैठणी पुरते नाही तर तुम्ही भरपूर खरेदी करा आणि के.के. काळे सरांना शुभेच्छा, त्यांचे भरभराटी हो ही माझी इच्छा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर दिलीपराव जाधव, आष्टी उपविभागीय कार्यालयामध्ये असिस्टंट ऑडिटर या पदावर कार्यरत आहे. तरी मी माझी पोस्टिंग इथं एक वर्षापूर्वी झाली, तेव्हापासून मी कंटिन्यू या मॉलमधून खरेदी करतो. तरी गेल्या वर्षी पण सरांनी हा उपक्रम राबवलेला होता की नवरात्रीचे 9 दिवस, हा एकच दिवस नाही तर प्रत्येक दिवशी एक वेगवेगळी पैठणी देऊन महिलांचा सन्मान करण्याचं कार्य यांनी हाती घेतलेलं आहे. असा उपक्रम करणारे खूप थोडे हे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. तरी त्यांनी हा उपक्रम राबवला आणि त्यामध्ये आम्ही त्यांचे 9व्या दिवसाचे विजेते ठरलो, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि हा उपक्रम त्यांनी असाच कंटिन्यू चालू ठेवावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
माझे नाव श्रेया जाधव. आज मी इथे क्रीम बिस्किट घेतले, अजून चॉकलेट घेतली. हो, मला सगळे आवडीचे वस्तू पाहून घेता येतात. खूप आनंद वाटला. मी इथे खरेदी करायला आलतो, मला कूपन भेटले होते. माझ्या मम्मीला साडी मिळाली, मला आनंद वाटला.
माझे नाव सृष्टी राजेश्वर जाधव आहे. मी इथं खरेदी करायला आले. इथं मी एक चॉकलेट केक घेतला आणि बिस्किट घेतले. इथं माझे खूप सारे आवडते खेळणी पण मिळते. फिरायला बघायला सगळं खूप मिळतं. आवडीची वस्तू इथं आपण चूज करून घेऊ शकतो. मला खूप आनंद वाटला. माझ्या मम्मीला लकी ड्रॉ मध्ये साडी मिळाली म्हणून.